पावसात
चला नमस्कार मित्रांनो. बघा भावी इथं नगरसेवक आलेले आहेत.
राहू
बघा मोरेवस्ती चिखली पुणेचा श्वास आणि कार्यसम्राट आणि जनतेचा श्वास बघा आकाश भाऊ शिंदे बंधू या <clears throat> त्यांच्या ऑफिसमध्ये आलेले आहे आम्ही.
ब्लूटूथ चालू कर
बघा पाहू शकता आता होळीचे आम्ही काय जास्त आम्ही का महागाई वाढलेली आहे, महागाईचा भस्मासूर असल्यामुळे आम्ही पाण्याची पण बचत करणार आहोत आणि या ठिकाणी आणि कलरची पण साध्या पद्धतीनं अतिशय साध्या पद्धतीनं आम्ही होळी सादर करत आहे.
आवाज
बरेच लोक पाणी हे काय आज या ठिकाणी बकरे कापतात, कोंबडे कापतात, दारू पितात. आम्ही एक देश संदेश eco Friendly आम्ही या होळी सादर करीत आहोत.
Eco friendly, eco friendly. होळी होळी
बघा या ठिकाणी बघा
दादा
काय आहे लावलं
बघा आकाश बंधू यांच्याशी आपण दोन गोष्टी दोन
घ्या की रामभाऊ,
ए जरा बोल, मुलाखत दी, मुलाखत दी.
गोष्टी बोलणार आहेत या ठिकाणी. बघा का बोलू लावले की हा तरी अजून लावलं
रामभाऊ लावा. लावलं का?
लय कलर खेळून आलता आम्ही.
हा दुसरा
कुठं खेळला?
तिकडे पलीकडे पोरं
हा
त्या दोन पुड्या ठेवू तिथं ऑफिसमध्ये येणार जाणार. दादा हे घ्या, त्या दोन पुड्या तिथं ठेवा, कुणाला पण आले गेले.
साफ करावं लागतं.
कलर लावा ना मिक्स.
हा हे कलर लावावा लागेल.
राहू दे, हिरो कुठं
नाही लावा लावा असं लावा,
हे आपला देशाचा कलर आहे ना.
देशात.
सगळे कलर मिक्स लावा लागतात का नाही गाडी साहेब?
हे कशाला आणलंय? भिजल उगाच काहीतरी उगाच. जरा इथं लावा.
नाही आपण बघतो.
जर असा कलर गाडी साहेब वेगळा व्यवस्थित दिसला पाहिजे कलर लावल्यासारखा असा
राव केस बिस लावा त्याला,
अहो केस
जरा
केस लावा जरा त्यांच्या वाटलं पाहिजे जरा.
अहो केस लावला बघा या ठिकाणी
ब्लॅक करून आले ती <laughs> ब्लॅक.
बघा बघा या ठिकाणी मित्रांनो आता दोन गोष्टी आपण बोलूया. आता बसा
बसा,
इकडे दिसेल का सर?
दिसतंय, बसा इथं बसा.
इकडून असं घ्यावं लागेल,
कसं खुर्च्या बसा की तुम्ही, घ्या खुर्ची घ्या.
इकडून घ्या कॅमेरा असं तिकडून वाटा का
तुमचा मुलगाच राहिला की कलर सराव एवढा मोठा तुम्ही मुलगा आणलाय तुम्ही इथं.
कॅमेरेमॅन
हा कॅमेरेमॅन त्यांनाच कलर नाही लावायचा का नाही?
बसा. काय बस रे बाळा, तुमच्या खिशाला आहे वरती लावा.
ते वरी लागले काय.
मग
बघा या ठिकाणी आम्ही दोन गोष्टी बोलूया आता.
बसा.
मुलगा घेऊ तिकडून
बोला का तो काय असतो तो. शुभेच्छा द्या फक्त लोकांना, होळीच्या शुभेच्छा द्या फक्त.
शुभेच्छा आम्ही बघा इथं हा
आहे का नाही रामू?
हो
नमस्कार मित्रांनो, आम्ही आम्ही आलेले आहे बघा आकाश भाऊ शिंदे या ठिकाणी त्यांच्या ऑफिसमध्ये आलेले, त्यांच्याशी आपण दोन गोष्टी बोलूया. नमस्कार, तुम्ही भावी नगरसेवक आणि भावी महापौर अशीच आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि होळीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. आणि दोन गोष्टी बोला किंवा सु <clears throat> Holi निमित्त लोकांना काय आव्हान करता, बोला दोन गोष्टी, शुभेच्छा द्या लोकांना.
नमस्कार, मी आकाश विठ्ठल शिंदे. आज धुलिवंदन धुलिवंदनच्या सर्व नागरिकांना आमच्या शिंदे परिवाराकडून व आमच्या पैलवान आकाशदादा युथ फाउंडेशनच्या वतीने सर्वांना धुलिवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आमचे पत्रकार Milind Ghate साहेब आले, त्यांनी देखील होळीचा धुलिवंदनाचा या ठिकाणी रंग लावून साजरा केला. आमचे रामभाऊ आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी धुलिवंदन ही साजरी केली. असंच आमचा उपक्रम चालू असतात. तरी सर्वांना माझ्या परिवाराकडून व सर्वांना धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
बघा आपण राम रामभाऊ यांच्याशी दोन गोष्टी बोलूया. आता ते <laughs> बोला
नाही नको,
बोला.
बघा इथं आताच त्यांचं लग्न झालेले आहे बघा.
नाही, तुम्हीच बोला. मी तुम्हाला धुलीवंदनाच्या शुभेच्छा देतो.
बघा इथं रामभाऊ आहेत बघा, नवीन नवीन कोरे कोरे नवरदेव आता लग्न झालेले आहेत. यांचं भावी जीवनामध्ये आणि चांगला परिवार यो आणि दोनाचे हात चाराचे हात होऊ दे अशी ईश्वराचरणी प्रार्थना आणि यांची प्रगती आणि चांगले नाव होते. त्यांची टूर अँड ट्रॅव्हल्स त्यांचं आहे, काय नाव आहे टूर अँड ट्रॅव्हल्स यांच्या जगामध्ये टूर अँड ट्रॅव्हल्सच्या गाड्या चालू दे अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि आम्ही आमचं एक ध्येय आहे किंवा होळी जो साजरा केल्या जाते, ते धुलीवंदन जे साजरा केले जाते संपूर्ण देशामध्ये, सर्व महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये अतिशय आनंदाने आणि साजरे केल्या जाते. आमचं एकच ध्येय आहे की हम सर्वांनी आहे ना एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना राहावं, सर्व कुटुंब एकत्र राहावं, हे आमचं एक स्वप्न आहे राहावं. म्हणून आम्ही एक आमचे चालू आहे बघा एक ध्येय. आणि आम्ही <clears throat> इथून आमचं एकच ध्येय आहे की संपूर्ण देश आणि सर्व महाराष्ट्र एक परिवार एक कुटुंब राहावं, म्हणून आम्ही हे ब्लॉग तयार करत आहोत. हा आमचं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाहतो. बाय. आणि स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत खेळत राहा.
पाण्याचा नाश करू नका.
हा आणि होळीनिमित्त जे आहे ना, हा तुम्हाला सांगतो की पाण्याचा नाश करू नका, कोंबडे दारू हे पिऊ नका, स्वतःची काळजी घ्या. आपलं आयु आयुष्य खूप खूप सुंदर आहे, बरेच काही बोलण्यासारखं आहे, तरी इथेच आपण थांबतो. हॅप्पी होळी. बघा आकाश भाऊ यांचं कार्य जे आहे इकडे दाखवा, कॅमेरा फिरवा फिरवा इकडे वरून खाली या. बघा इथं बघा तर ते कॅमेरा इकडे बा असाच घ्या. हा सर्व फिरवा बघा. हे जे काय कार्य आहे बघा, कार्य बघा हे जे काय केलेले आहे गल्ली गल्लीमध्ये जाऊन समाज प्रबोधनाचं बघा, चोवीस जी चोवीस तास जसा आहे कार्यक्रम तसेच हे चोवीस तास हे आकाश भाऊ शिंदे भाऊनी आणि युवा नेते बघा ते बरेच आहेत आमदार फोटो आहे बरं. हे संपूर्ण बघा बघा
सरपंच आले, सरपंचाची घ्या बाईट.
बघा या ठिकाणी खूप मोठं कार्य झालेले आहे बघा या ठिकाणी.
सरपंच सरपंच आले.
जेवढं मी काय या कार्याविषयी जर केलं तरी ते कमी आहे.
हो, सरपंचाची घ्या बाईट. हा बघा, अक्षय पण हजर.
बघा या ठिकाणी बघा बघा बघा, हे पूर्ण गाण्याचे फोटो आहे.
आईला व्हायला अवघडच खेळ आहे. या इकडे, आलं बाहेर आलं.
ओके, धन्यवाद.
हा, बाहेरच आलो मी, आलोच बाहेर.
बघा बघा.